चल पुढे. उभा टाका इथं. जिथं बांधलं तिथं थांबावं लागेल. दावे बिवे काहीच घेणं देणं नाही यायला. एक रुपयावर बैल द्यायची कुणाला बी.
कुठले आहे?
खंडाळीचे.
खंडाळीचे. तुमचे आहे? किती सांगायला?
तर आपल्याला व्यापाऱ्याला बैल द्यायची नाही.
1.5 लाख.
बैल शेतकऱ्याला द्यायचे.
कामाला जोरात आहे.
लावून घ्या नाही तर 8 दिवस आणून घेऊन द्या.
नाव सांगा बरं तुमचं. नाव सांगा बरं मग तुमचं.
अंकुश मधुकर पोळ.
नंबर एक सांगा बरं, मोबाईल नंबर.
9130.
9130.
733 734.
733 734. कुठपर्यंत द्यायचे हे बैल?
बैल द्यायची तर आपल्याला 1.40 पर्यंत.
1.40 पर्यंत. गरीब आहेत एकदम.
एकदम गरीब, मोकळे आहेत बाजारामध्ये. बघा ना तुम्ही, दावे लावलेत का दाखवा ना युट्यूबला.
बाजारात एकदम मोकळे, दावे नाही बैलाला, असंच उभा टाकलेत बिना दाव्याचे.
मोकळे उभा टाकलेले आहेत दावणीवर. लहान लेकरू पाठीवर बसू द्या म्हणून सांगा. हा, उभा टाक इथं. हा, इथंच उभा टाक.
दोन्ही सारखीच आहेत अजून.
दावे लावले नाहीत बाजारामध्ये. बैल मालकाच्या पाठीमागे फिरणारे आहेत.
दावे लावले नाहीत.
कामाची गॅरंटी, 1 रुपयावर बैल द्यायची.